आलेलो आहेत हरिश्चंद्रगडाच्या मध्ये मंदिराच्या जवळशी. इकडे जे खांब चार खांब आहेत, हे बघा शिवलिंगाचं मंदिर. इकडे चार खांब आहेत, त्यातला एकच खांब राहिलेला आहे, तो कलियुगाचा शेवटचा खांब म्हणून मानला जातो. ते आता चालू आहे शेवटचा युग कलियुग. ही पाणी जाम थंडगार आहे. हे बघा, त्याला ही चिला जायला सुरुवात झाली आहे. हा हा जेव्हा शेवटचा खांब कलियुगाचा पडेल तेव्हा कलियुग संपला म्हणून मानला जाईल. हे बघा, ही आहे गुफा. पावसाच्या वेळी यामध्ये पाणी भरतं, पाऊस नसतो त्यावेळी यामध्ये पाणी नसतं. बघा, महादेवाचे सर्वात मोठा शिवलिंग. हे बघा, एक खांब आहे, तिकडचा एक खांब आहे आणि हा एक खांब आहे. हा शेवटचा खांब राहिलेला आहे, त्याला कलियुगाचा खांब म्हणून मानला जातो. व्हिडिओ करतोय रे. हे आमच्या ट्रिपचे मेंबर एक एक पांढरा. हे अशा प्रकारे सर्व जण बघा.